नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यात कोणती पिके पेरणी करावी याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम आपण उन्हाळी ज्वारी या पिकाची लागवड पंधरा जानेवारी ते तीस जानेवारी या दरम्यान करू शकतो. तसेच नंबर दोनला आहे उन्हाळी बाजरी, या पिकाची आपण पेरणी पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान करू शकतो. तसेच नंबर तीनला आहे उन्हाळी तीळ, या पिकाची लागवड आपण पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान करू शकतो. नंबर चारला आहे उन्हाळी मूग, या पिकाची आपण पंधरा फेब्रुवारी ते पंधरा जानेवारी या दरम्यान लागवड करू शकतो. नंबर पाचला आहे उन्हाळी भुईमूग, या पिकाची लागवड आपण पंधरा जानेवारीपर्यंत करू शकतो. या सर्व पिकाची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.